हॅलो फ्रेंड्स, मी सुरेखाच्या नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि आता वाजलेत 5:30, तुम्हाला दाखवते 5:30 वाजलेत. ते फ्रंट कॅमेरा शूट घेते मी, ते उलटं दिसत असेल. आणि आपल्या इथं आज कोणीतरी पाहुणे येणार आहे, तुमच्यासाठी आपण पाहुणेच म्हणू आणि सरप्राईज असणार आहे ते, की कारण तुम्ही याआधी कधी त्यांना व्हिडिओमध्ये बघितलेलं नाही आहे. तर कोण येणार आहे हे बघण्यासाठी आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, म्हणजे तुम्हाला समजेल. आणि आता मला थोडीशी तयारी करायची, आता बाकी तर घरातलं दिवसभराचं आपलं सगळं काम आवरलं आहे, आता थोडंसं संध्याकाळची तयारी करायची स्वयंपाकाची वगैरे. तर चला. आणि रुहीला काय झालंय आता, गेली पळून ती मला म्हणे व्हिडिओज काढू नको, व्हिडिओ काढू नको, त्यासाठी मग मी तिला एक फटका दिला, व्हिडिओ काढायचा नाही म्हणे. म्हटलं का काढायचं नाही, म्हणजे नको काढू नको काढू, तुला त्रास देती. इथं मी भाजी निवडून ठेवली आहे मेथीची, तर मेथीची भाजी करायची आज. आणि इकडे ना याच्यात ओढणीमध्ये कोथिंबीर ठेवलेली आहे, म्हणजे निवडायची बाकी आहे ती, आणि म्हटलं मग तशीच त्याच्यामध्ये ठेवू, नको ना करू. तर थोडंसं आता मग आवरून घेते. आणि हा जो मनी प्लांट होता तो मी बाहेर ठेवलेला होता, आज मी मध्ये आणून ठेवला. म्हटलं चला आता त्याला कोंब वगैरे चांगले फुटायला लागले, माझ्या मनी प्लांटची चांगली वाढ होतीये. म्हणजे तुम्ही कमेंट केला होती की येईल बा, मला तर खात्रीच नव्हती कारण सुकलेला होता तो. तर आता मस्त कोंब वगैरे फुटले त्याला, आता येईन अशी गॅरंटी आहे. तर चला आता हे बघ, हे भांडे लावायचे, हे सकाळचे भांडे आहेत घासलेले, तर ते लावते आधी.
तर ताईंनो, मी आता इथं घेते भांडे लावून. आणि कसं आपलं दिवसभरचं काम आवरलं आणि जे सकाळी घासून ठेवलेले भांडे असतात ते आधी स्वयंपाक करायच्या आधी जर लावलं ना तर बरं असतं, कारण स्वयंपाक करताना मग आपल्याला काही भांडे सापडत नाही, मग लय गोंधळ होतो. त्यापेक्षा आधी पाटीतून लावून दिले ना मग ते आपल्याला स्वयंपाक करताना घेण्यासाठी सोपे जातात. त्यामुळे मी आधी ना भांडे लावून घेतले आणि इकडे लगेच केली पीठ मळण्यासाठी सुरुवात. आणि रुही ना मला खूप असा त्रास देते बरं का. मी पीठ जर मळत असले ना तर तिला असं वाटतं की ही कधी पीठ मळल आणि मला कधी पीठ देईल, कारण तिला पीठ लागतं खेळायला. तर मी थोडंसं तिला म्हटलं की मळून घेते आणि मग त्यानंतर देते. आणि मैत्रिणींनो, तुम्ही बऱ्याच जणांनी कमेंट केल्या की तुम्ही म्युझिक कुठून वापरता यूट्यूब व्हिडिओ एडिटिंग करताना. तर मी म्युझिक आहे ना आपलं क्रोममधून आपलं वापरते, जे यूट्यूबचे जे म्युझिक आहे तेच मी म्युझिक वापरत असते, दुसरे म्युझिक मी वापरत नाही, कारण दुसरे जर म्युझिक वापरले तर कॉपीराईट क्लेम येतो. त्यामुळे जे आपले यूट्यूबचे म्युझिक आहे फ्रीवाले तेच म्युझिक मी वापरते. आणि अजून एक कमेंट सारखी सारखी येते की तुम्ही व्हिडिओ कसे एडिट करता किंवा मग कुठल्या ॲपमध्ये एडिट करता. तर मी व्हिडिओ एडिट करण्यासाठी म्हणजे असं आपले जे साधं सिम्पल इनशॉट ॲप आहे त्या ॲपमध्येच मी एडिट करते, दुसऱ्या ॲपमध्ये मग मी एडिट करत नाही, कारण दुसरे भरपूर सारे ॲप आहे, पण मग इनशॉट मला वापरण्यासाठी सोपं वाटतं, त्यामुळे मी त्याच ॲपमध्ये सगळे व्हिडिओ एडिट करते. म्हणजे जे की रील्स असू द्या किंवा मग लाँग व्हिडिओ असू द्या.
तर बघा मैत्रिणींनो, तुमच्याशी बोलता बोलताय ना इथं मी मेथीची भाजी शिजण्यासाठी टाकली. आणि ना मेथीच्या भाजीला मला शेंगदाणे आणि तेल जास्त असेल तर आवडतं. आणि कसं कोणी येणार असलं ना आपलं म्हणजे भाज्या आपण थोडंसं जास्त बनवावं लागतं, त्यामुळं शेंगदाण्याचं जे मिक्सर होतं ते जास्त करून घेतलं मी. आणि आता भाजी इथं शिजायला टाकते आहे, बघू शकता तुम्ही. आणि नाही तर मी डाव्या हाताने काम करताना दिसते. बऱ्याच ताईंच्या कमेंट येतात की तुम्ही डावखोरे आहेत का, पण नाही, मी डावखोरी नाही आहे, मी उजव्याच हाताने काम करते. फक्त आहे ना फ्रंट कॅमेऱ्याने शूट घेत असते, त्यामुळे ते डाव्या हाताने वाटतं, कारण फ्रंट कॅमेऱ्याने कसं ते उलटं दिसतं त्यामुळं. आणि आता घड्याळात बघू शकता तुम्ही 6 वाजत आले.
कोण आलं रुही? हां का ग,
कोण आलं?
कोण आहे?
हा?
कोण आहे? हा, कोण आहे?
आजी का नाही ग?
कोण आहे मी सांग.
आजी ना?
हं?
तुला सकाळी काय सांगितलं होतं? कोण येणार होतं?
किती वाजता निघाल्या होत्या?
लवकर निघाली का? 1 वाजता निघाली असं.
आणि तिथं मग किती वाजता आले? 4:30ला.
हम्म.
4, 4:30 वाजले असं.
कोण आहे मी? हो, ऐकायला येतं का?
बराच वेळ उभं राहावं लागलं मग. आता किती तुम्ही 5:30ला 5:45ला
नाही,
बसली होती मी.
गेले असतील.
स्टॉप स्टॉप होता ना तिथं बसायला.
कोण आहे मी सांग. कोण आहे मी?
तेवढाचा
हा.
आहे रुई. कोण आहे मी? हा, आजी तुझी आजी आहे.
बोल ना रुही, आजी आहे ना. हा
तुझ्या पप्पाची मम्मी आहे मी. हा,
आई आई तुला सांगितलं होतं ना?
हा, सकाळी येतेच म्हणे.
हा? आई, पप्पाची आई.
तिचं दुपारी किती वेळ चालू होतं, पप्पाची मम्मी येणार आहे ना, पप्पाची मम्मी येणार आहे ना, तुम्ही सकाळी म्हटले ना.
हा.
काय खायची? काय रुई? सफरचंद खायचं? उद्या आणू आपण, हा? आता मी नाही आणलं म्हणलं.
मोठ्याने बोल ना, ऐकायला सुद्धा येत नाही. हां काय आणलं आजी रुहीला?
बरं का?
का ग?
रोहिला उद्या खाऊ आणीन बाई आता. रोहिला काजू बदाम आणले. घरी आणले होते किराण्यात मी आता. तेवढं आणले राजगिरीचे. हा,
गॅस कमी करावं
4 पाकिट आणले.
हा, करतो करतो.
दोन्ही पण.
हा, 2 मिनिटं.
आपल्या घरचे नारळाचं खोबरं आहे ते फोडतं. माझे हात दुखायला लागले बाई, मग मी फोडलेच नाही. त्यापासून माझं बोट दुखत होते.
ते कसं आपण ते कुरडीनं फोडतो ना ते.
नाही नाही, मशीन घ्यायले ना नारळ फोडायचं.
हा राहू दे, तिथंच राहू दे, मी उचलते.
भेळ आणली बा. रात्री ताईला सांगितली होती.
येवल्याची का का खोबरं?
नाही, आपली कोपरगावचीच. मग भेळ घेऊन ये येतानी.
ते नाक्यावरची.
हा, नाक्यावरचीच.
काय काय आणलंय रुई आजीनी?
काय नाही आणलं, एवढंच आणलंय.
रुईला बेळ आणला, लाडू आणला.
शेवाया आणल्या थोड्याशा. नारळ आणले हा. मी फोडले बाई ते, माझा हात दुखू राहिलाय. नारळ भरपूर आहे.
तुम्ही असे ते मशीननेच फोडता का?
हा, याला माहिती. तू पाहिले का मशीन? नाही.
मी नाही पाहिलं. मी नाही पाहिलं.
डाळिंब ते आणले.
या वर्षी काय डाळी पिळी नाही कशाच्याच आता.
काय आजी नारळ आणले रुही, मगाशीच मी ते नारळ काढलं ते तिथलं ना.
नारळ आणला. मी फोडले बाबा ये.
आई तू किती दिवसाचं ठेवलं आणि मला दिलंच नाही.
काल
म्हणलं थांब, मला नाही पडता येणार.
काल ना मी फोडले यायच्या वेळेस,
हा हा
म्हणून मी म्हणलं जाऊ उद्या, मग आता जाऊ दे.
तुझा.
बाबा आले ते म्हणे नेली नाही, म्हणलं जाईन आता.
हा हा.
काय तब्येत खराब केली तू?
इकडे काय चहा चहा ठेवती का?
चहा ठेवते. आता सध्या दूध नाही आहे तर थोडा वेळ कोराच ठेवणार आहे, कारण दूध भेटतं 6:30ला, 6:30 वाजले नाही अजून. तर आता सध्या कोरा चहा ठेवला, दूध आल्यावर परत ठेवू म्हटलं.
खराब नाही ती शाळेत जाते का?
इकडं भाजी शिजती आहे, पोळ्या बाकी आहे. तर चला चहा
खेळतोय का रे? हा, आजीला आजीला दाखवतो का?
हा पाहते मी.
हा
इकडे आणायची अशी.
हा.
घे पटकन, राम पप्पा जेवायला बसेल.
आवर लवकर.
माझं नाव किती कंगना कबूल सांगता मोय मोय.
अरे वा, उखाणा घेतला का? हा.
नाही नाही,
नाही रे, नाही नाही, याच्यात नाही घेतलं.
त्याच्यात नाही घेतलं त्यांनी ते.
त्याच्यात नाही.
आई आल्या त्यानंतर आमचा चहा पाणी झाला आणि भाजी तर झालीच होती. नंतर मी पोळ्या वगैरे केल्या आणि आता बसलोय जेवण्यासाठी, कारण भूक लागली आता.
ते पाय असं नाही करायचं.
तर मेथीची भाजी, भेळ आहे आणि पोळी. तर आम्ही आता जेवण करतो, या तुम्ही पण जेवायला. आणि आईची रुहीची जास्त आज मस्ती वाढली आहे, बघ कशी मस्ती करतीये.
हा.
जास्त तिला आनंद झाला ना आज आजी आली तर.
नवीन माणूस आला का मग जास्त आनंद होतो.
हा. तर आम्ही जेवण करतो आता आणि मग भेटते तुम्हाला.
नोंखाची काय रीती होती बिंगा कांगाशी नाही कांगाशी गीती होती त्या मी आता जाते फिराया. बाबा बाबा बाबा.
अगं मी काय विचारते, कोपरगावला यायची नाही का?
आम्ही नाही यायचा काय का पाय दुखता पाय दुखता थकून जाते मी.
थोडी थोडी पाय पाय यायचंय.
दैव आयाव दैव आयाव थंडी आहे जाते पण.
आता तिकडे आंबे आहे, चिक्कू आहे. आंबे येते नाही आता खूप खायला. येशील ना मग?
हा.
चिकू पण आहे, अजून पिकले नाही, नाही तर आणले असते.
बच्ची हे बघ मी
हा, अरे वा. हा हा.
बायका नाही ना तुम्ही.
अरे वा, हा बघितलं का? आता बघितलं ना?
हा.
हा.
पण बॅग असेल तिथं ना,
हा बॅग
बॅगवर बसू नको, उठ.
बॅगवर बसली.
बॅग खराब होईल ना माझी. माझी पण बॅग आहे, तुटून जाते, खराब होऊन जाते.
खेळतोय ना तुम्ही.
मी आता उभी ठोकी.
बरं बरं.
झोपली.
पाय दुखता.
हम्म.
गावाकडे गेलो होतो.
हा.
एकटे बाबाचं नंद होत.
कोणाचं लग्न होतं?
कोणत्या बाबाचं लग्न?
बाबाचं ते नंद होत.
बाबाचं, कोणत्या बाबाचं लग्न केलं आता?
मला आठवत नाही ते.
आठवत नाही का माहित नाही?
माहित नाही, माहित नाही.
हा मग अगं आठवत नाही, प्रत्येक गोष्टीत आठवत नाही, आठवत नाही.
इथून आठवत नाही.
आणि तुला माहित नाही राहत, विसरायचं आठवायचा विषयच येत नाही.
विजय नाही.
तर जेवण झाल्यानंतर भांडे घासून झाले, मग थोडं बोलत बसलो होतो. आणि आता जवळजवळ 10:30 वाजले, तर झोपायचं आहे, कारण 2 दिवसापासून झोप नाही झालेली, तर डोळे खूप दुखू राहिले. तर आता आज थोडंसं लवकर झोपणार आहे. 10:30 वाजले म्हणजे 11पर्यंत आता आज झोपणार आहे. तर चला, या नोटवर मी आजचा व्हिडिओ इथे संपवते. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला मग पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.